KOP माझा न्यूज मराठी, माझं गाव माझी बातमी.
वसंत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री दत्त माध्यमिक विद्यालय हलसवडे या शाळेमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री, विधानसभेचे गटनेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज 12 एप्रिल रोजी विविध उपक्रमाचे आयोजन केले. यावेळी श्री दत्त माध्यमिक विद्यालय हलसवडेमध्ये श्री गुरुदत्त प्रतिमेचे पूजन केले. त्याचबरोबर ग्रामदेव श्री म्हसोबा चरणी नतमस्तक होऊन सतेज उर्फ बंटी पाटील यांना दीर्घायुष्य मिळो ही प्रार्थना केली. या कार्यक्रमानिमित्त गावामध्ये विविध ठिकाणी सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी लावण्यात आलेल्या डिजिटल फलकांचे अनावरण संचालक मंडळांच्या हस्ते करण्यात आले. वाढदिवसानिमित्त शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना स्नेहभोजनाचे व इतर खाद्यपदार्थांचे वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे सर्व संचालक मंडळ, मुख्याध्यापक व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
12 एप्रिल 2025, बंटी साहेबांचे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय बंटी साहेब हे आमच्या संघर्षमय काळात सावलीसारखे आमच्या पाठीशी उभे राहिले. त्यामुळे आम्ही सर्वजण एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून आदरणीय बंटी साहेबांच्या संपूर्ण संघर्षमय काळामध्ये एकनिष्ठ होतो, एकनिष्ठ आहे आणि भविष्यात देखील आम्ही साहेबांच्या सोबत एकनिष्ठ राहणार याची मी खात्री आपणास देतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.